सर्वसामान्यांचा बुलंद आवाज, बीजी चोवीस तास. हे काम नव्हे, जबाबदारी आमची.
गप्पाष्टक मंडळ कर्जत, फक्त आणि फक्त एन्जॉय. महिलांसाठी आनंद, आत्मविश्वास आणि सक्षमीकरणाचा नवा मंच. महिला सक्षमीकरणाचा नवा अध्याय लिहित कर्जतमधील उच्च शिक्षित व उद्योगपती महिलांनी गप्पाष्टक मंडळ फक्त आणि फक्त एन्जॉय या नावाने एक वेगळा उपक्रम सुरू केला आहे. रॉयल गार्डन येथे आनंदाच्या वातावरणात केक कापून या ग्रुपची सुरुवात करण्यात आली. या उपक्रमाद्वारे महिलांना केवळ मनोरंजनच नाही तर आत्मविकास, सामाजिक बांधिलकी आणि एकमेकांच्या अडचणी सोडवण्यासाठी एक मंच मिळणार आहे. या ग्रुपच्या प्रमुख नीताताई गांगुर्डे म्हणाल्या, या ग्रुपचा हेतू एकच, प्रत्येक महिलेला घरगुती कामातून थोडा वेळ स्वतःसाठी मिळावा. महिन्यातून एक दिवस जरी मिळाला तरी ती स्वतःसाठी जगावी. सध्या आमच्याकडे सत्तर महिला सदस्य आहेत आणि भविष्यात या संख्येत मोठ्या प्रमाणात वाढ होईल याचा आम्हाला विश्वास आहे. अश्विनीताई सुनील चव्हाण यांनी सांगितले, गप्पाष्टक मंडळात जातीपातीचा भेदभाव नाही. इथे प्रत्येक महिलेला समान मान मिळणार आहे. साधी गृहिणी असो किंवा व्यावसायिक, सगळ्यांचे सुखदुःख एकत्र वाटून घेण्याचे हे व्यासपीठ आहे. कर्जत पुरते न राहता या ग्रुपचा विस्तार संपूर्ण महाराष्ट्रात करण्याचा आमचा संकल्प आहे. रसिकाताई ठाणगे यांनी सांगितले, या उपक्रमामागचा उद्देश महिलांना व्यस्त दिनचर्येतून वेळ काढून स्वतःसाठी काहीतरी नवीन करण्यास प्रोत्साहित करणे हा आहे. प्रत्येक सदस्य आपल्या कल्पना, योजना आणि अनुभव एकमेकांशी शेअर करणार आहे. तर शिल्पाताई मिलिंद गुजराती म्हणाल्या, गप्पाष्टक मंडळ हे केवळ मनोरंजनाचे व्यासपीठ नाही तर महिलांना शासनाच्या विविध योजना, गृहउद्योग आणि आत्मनिर्भरतेसाठी दिशा देणारे केंद्र आहे. आज सत्तर महिलांनी सुरुवात केली, उद्या सातशे आणि पुढे सात हजार महिलांचा परिवार तयार होईल, हीच आमची इच्छा आहे. या ग्रुपच्या माध्यमातून महिलांना स्वतःच्या क्षमतांचा शोध घेण्याची आणि समाजात वेगळं स्थान निर्माण करण्याची नवी प्रेरणा मिळत आहे.
माझं नाव नीता गांगुर्डे. आम्ही हा ग्रुप बनवण्याचा पर्पज एकच आहे की आम्हाला सगळ्या महिलांना घराच्या कामातून थोडासा वेळ हवा असतो स्वतःसाठी आणि तो आम्हाला महिन्यातून एक दिवस जरी मिळाला तरी खूप आहे. त्याच्यासाठी आम्ही हा ग्रुप बनवलेला आहे आणि त्याच्यासाठी आम्हाला खूप सगळ्यांचा चांगला रिस्पॉन्स आला. आमच्या ग्रुपला जवळजवळ साठ ते सत्तर महिला जॉईन झालेल्या आहे आणि ही पहिली मीटिंग असल्यामुळे फार कमी, थोड्या वीस ते पंचवीस महिला हजर झालेल्या आहेत आणि याच्यापुढे नस खूप जास्त येतील असा आम्हाला विश्वास आहे. धन्यवाद.
नमस्कार, माझं नाव अश्विनी सुनील चव्हाण. आमच्या अ, ग्रुपचं नाव आहे गप्पाष्टक मंडळ आणि या ग्रुपचं पर्पज असं आहे की या ग्रुपमध्ये कोणी उच्च नीच, या ग्रुपमध्ये कोणताही जात पात भेद असं काहीही चालणार नाही. इथे अ, प्रत्येक महिलांना त्यांच्या गुणांना तेवढाच वाव दिला जाईल. एखादी बाई काम करताना साधी गाऊनवर जरी पाच मिनटं आम्हाला भेट देण्यात आली तरी तिला तेवढाच मानपान देण्यात येईल. आणि अ, प्रत्येक गृहिणींच्या अडचणी, कुणाचे अ, सुख दुःख याच्यामध्ये आमच्या सगळ्यांना सामील व्हायचे, सगळ्यांचे सुख दुःख सोडायचेत. आणि अ, हा ग्रुप अ, कर्जतपुरताच मर्यादित नाही आहे, तर पूर्ण अ, याच्यामध्ये मर्यादित करायचा आहे आणि खूप मोठं नाव करायचं आहे ग्रुपचं.
त्याच्यामुळे या ग्रुपमध्ये बहुतेक महिला जॉईंट होऊ शकतात. याच्यामध्ये कोणतेही अट नसणारे, कोणतेही रूल्स नसणारे. या ग्रुपचं म्हणजे खूप संख्याने हा ग्रुप मोठा व्हावा आणि हा कर्जत पुरताच मर्यादित न ठेवता हा पूर्ण महाराष्ट्रामध्ये गाजावा अशी आमच्या पूर्ण सगळ्या महिलांची विनंती आहे.
नमस्कार, माझं नाव रसिका राजीव ठाणगे. अ, माझ्या ग्रुपचं नाव आहे गप्पाष्टक म मंडळ आणि इथे फक्त एन्जॉय आणि एन्जॉय नाही, तर प्रत्येक महिलांच्या आम्ही प्रत्येक महिलांचा विचार केलेला आहे. कारण आत्ताच्या युगामध्ये एक प्रत्येक एक लेडीज असते की ती काही जॉब करणारी असतात, काही हाऊसवाईफ असतात. पण जॉब करणाऱ्या लेडीजचं असं असतं की दिवसभर ते कामाच्या ह्याच्या दृष्टीमध्ये ती सकाळी जाते आणि संध्याकाळी येते. संध्याकाळी आल्यानंतर पण ती तिला पुन्हा घरातला एक रगाडा असतो कामाचा, पूर्ण तो हे असतो की ते त्या सगळं हँडल करावं लागतं. आणि एक हाऊसवाईफ असते तर तिच्या मागेही भर बरेचसे गोष्टी असतात. मुलांना शाळेत सोडणं, त्याच्यानंतर म मिस्टरांचा डब्बा, घरातल्या काही गोष्टी, तर तिच्याकडे म्हणजे एखादं ला लादी, कपडे, भांडी. पण प्रत्येक लेडीजला एक छोटीशी एक म्हणतात ना की प्रत्येक लेडीजला असं वाटतं की आपल्याला काहीतरी एक स्पेस मिळावा. तर हा स्पेस मिळवण्यासाठी हा आमचा एक नवीन उपक्रम म्हणजे ह्या ग्रुपमधून आम्ही नवीन आयोजित केलेला आहे. आणि प्रत्येक लेडीजचा आम्ही एक न नवीन उपक्रमाच्या द्वारे प्रत्येक लेडीजच्या आम्ही नवीन योजना म्हणजे त्यांच्या काही आयडिया असतील त्या आम्ही प्रत्यक्षामध्ये आम्ही इथे सादरीकरण करणार आहोत. आणि तुम्हाला लवकरात लवकर या ग्रुपमधून दिसेलच की ह्या ग्रुपचा नवीन उपक्रम काय आहे. कारण लेडीजच्या प्रत्येक आयडियावरती, प्रत्येक गोष्टीवरती नुसतं असं नाही की बाबा की आपला संसार आणि बाकीच्या सगळ्या काही गोष्टी, पण लेडीजच्या पण एक आरोग्याच्या दृष्टीने पण आम्ही विचार केलेला आहे की प्रत्येक लेडीजला आरोग्य पण जपलं पाहिजे आणि त्याच्यासाठी फिटनेस किंवा एक बाहेर जाण्याच्या पिकनिक वगैरे असे काही आम्ही नवीन आयडियाज वगैरे आहे ते आम्ही आमच्या प्रत्येक लेडीजला सांगितलं आहे. आणि नक्कीच मला ह्याचं एक म्हणजे एक विश्वास आहे की प्रत्येक लेडीज आमच्या ह्या ग्रुपमधल्या या नवीन आपल्या आयडिया सादरीकरण करतील, प्रत्येकाच्या ह्याच्यामध्ये सांगतील. आणि ह्या पद्धतीमध्ये आम्हाला आमचा ग्रुप खूप छान अशा पद्धतीमध्ये मोठा करायचा आहे की जेणेकरून एखाद्या बाहेरच्या लेडीजला पण असं वाटलं पाहिजे की नाही, हीच जागा आहे की तिथे आपल्याला एक आपलं स्वतःचं जे काही मन मोकळं आहे की बाबा तिथे करता येईल आणि एक आपल्याला आनंद भेटेल. धन्यवाद.
नमस्कार, मी सौ शिल्पा मिलिंद गुजराती. सर्वप्रथम गांगुर्डेताई आणि चव्हाणताई यांचं मी आभार मानते की त्यांनी गप्पाष्टक ग्रुप असा हा निर्माण केला. इथे नुसतं गप्पाष्टक जरी म्हटलं तरी आपल्या मनामध्ये गप्पांचं काहूर निर्माण होतं आणि इथे आहे सुखदुःखांचं मिळाप. त्यासाठी त्यांनी एक व्यासपीठ निर्माण करून दिलं. या व्यास व्यासपीठाबरोबरच मी असं सांगू इच्छिते की शासनाच्या बऱ्याच काही अशा उपक्रम असतात की ते आपल्यापर्यंत पोहोचत नाही, योजना असतात ते आपल्यापर्यंत येत नाही, पण त्या गरजू महिलांना पोहोचवण्यासाठी आम्ही त्या योजना आमच्या ग्रुपमध्ये घेऊ आणि गरजू महिलांना हव्या असतील त्यांना देऊ. त्याचबरोबर आमच्या ग्रुपमधील अनेक महिला ह्या कर्तृत्ववान आहेत. त्याच्यानंतर त्यांचे छोटे छोटे गृहउद्योगही आहे, त्या गृहोद्योगांना चालना देऊन तो मोठा कसा होईल ह्याचा आम्ही नक्कीच विचार करू. त्याचप्रमाणे हा कर्जतपुरता मर्यादित न राहता इतर ठिकाणी जाऊन महाराष्ट्रात जास्तीत जास्त त्याचं नाव उंच उच्च पदावरती कसं जाईल, महाराष्ट्रामध्ये नाहीच तर पूर्ण भारतमध्येही आम्ही हा करण्याचा प्रयत्न करू. त्याचबरोबर प्रत्येक महिलाचे मनोगत आज व्यक्त करता आले नाही तरीही त्यांच्या मनामध्ये खूप काही गोष्टी असतात. प्रत्येक स्त्री ही घरी असते किंवा मुलांचा डबा किंवा हे सगळं करण्यामध्ये ती गुंतलेली असते, पण तिलाही एक मन असतं, स्वतःचं काही एक जग असतं, हे ती विसरून त्या फक्त आणि फक्त संसारामध्ये रमलेली असते. स्त्रीचं हे कर असं नाही आहे की चूल आणि मूलच, म्हणून ती या सगळ्या चौकटीबाहेर निघून तिने आपलं एक विश्व निर्माण करावं. हे विश्व निर्माण करण्यासाठी हे व्यासपीठ आम्ही उपलब्ध केलेलं आहे. या व्यासपीठाचा भरपूर जास्तीत जास्त फायदा घ्यावा आणि आज जर सत्तर महिला झाल्या आहेत त्या सत्तरपेक्षा सातशे होऊ दे आणि सातशेचे सात हजार होऊ दे. हा आमचा ग्रुप एक छोटंसं बीज आज आम्ही इथे रोवलेला आहे, त्याचा खूप मोठा वटवृक्ष होऊ दे हीच मी ईश्वरचरणी प्रार्थना करेन. एवढं बोलून मी संपवते. धन्यवाद.
अहो ऐका ऐका, फ्लॅट्सवर जबरदस्त सेल, अगदी कमी किमतीत डिस्काउंट रेटमध्ये घर घेण्याची सुवर्ण संधी. गणपती बाप्पासोबत घर प्रवेशाची आनंद वार्ता. नेरळचं निसर्गरम्य ठिकाण तुमच्या घरासाठी उत्तम निवड. अगदी कमी किमतीत स्वतःचं घर आता तुमच्यासाठी. मातोश्री नगर, नेरळ ईस्ट स्टेशनच्या अगदी जवळ, निसर्गरम्य व शांत वातावरण. Ready to move flats, one B H K आणि one B H K with terrace flats आता जबरदस्त सेलमध्ये, डिस्काउंट रेटवर, मर्यादित काळासाठीच. आजच बुक करा, कारण ही ऑफर जास्त दिवस टिकणार नाही. संपर्क करा nine eight one nine three nine double three nine four, nine three two double zero nine double three nine फोरवर.
आजकाल सगळेच धावपळीत असतात. घरच्यांसोबत शांत बसून जेवायला वेळच कुठे मिळतो? एक एकटं जेवण, गप्पा नाहीत, हसू नाही, आठवणीही कुठे बनतात अशा घाईत. पण आता हे सगळं बदलणार आहे, कारण आपल्या कर्जतमध्ये आलाय एक खास ठिकाण, नमस्ते Karjat family restaurant and banquet hall. इथं आहे शुद्ध शाकाहारी आणि चविष्ट मांसाहारी, म्हणजे सगळ्यांच्याच आवडीनुसार खमंग बेत, स्वतंत्र दालने, स्वच्छ आणि मोकळी जागा आणि प्रेमानं तुमचं स्वागत करणारे आपलेच लोक. वाढदिवस असो, लग्न समारंभ, छोटा कार्यक्रम की फक्त कुटुंबासोबतच रविवारचा जेवणाचा आनंद, इथे प्रत्येक क्षण खास असतो. नमस्ते कर्जत, कुटुंब एकत्र आणणारी जागा. हे फक्त हॉटेल नाहीये, ही आहे आठवणी बनवण्याची जागा, जिथे चव असते आपुलकीची आणि सेवा असते मनापासून.
ठिकाण भिसेगाव, कर्जत, खोपोली रोड, कर्जत. नमस्ते कर्जत. जेवण फक्त पोटासाठी नाही, मनासाठी सुद्धा. खवय्यांची खरी राजधानी नमस्ते कर्जत, जिथे जेवणाचं प्रत्येक घासात असतं आपुलकीचं चव. आत्ताच संपर्क करा nine eight five zero nine two four one three five व seven three eight seven four one double two double four, तसेच double seven nine eight three eight three six three five one.
तुमच्या गावातील समस्या, प्रश्न आमच्यापर्यंत पोचवा. आम्ही तुमचा आवाज म्हणून प्रशासनापर्यंत पोचून तुम्हाला न्याय मिळवून देऊ. तुमच्या व्यवसायाची किंवा सेवांची जाहिरात बी जी चोवीस तासवर करा. आम्ही तुमची माहिती घराघरात पोचू. आपल्या यशाची प्रसिद्धी आम्ही देऊ.